आपण पाहत आहात News Shahi Network.
खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्याकडून दूधगंगा धरणाच्या गळतीची पाहणी, अधिकाऱ्यांच्या बरोबर घेतली आढावा बैठक, काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्यासंदर्भात दिल्या सूचना. सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचं नियोजन आखत दूधगंगा धरणाची गळती वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. आज दूधगंगा धरणाच्या गळतीची पाहणी करत जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर आढावा बैठक घेतली. राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी इथल्या दूधगंगा धरणाच्या गळतीची पाहणी खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी केली. यावेळी घेण्यात आलेल्या आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांकडून धरणाच्या पाणी निसर्गाचं नियोजन, पडणारा पाऊस, सिंचनासाठी किती पाण्याचा वापर होतो, पिण्यासाठी किती राखीव आहे याची माहिती घेतली. यावेळी धरणातून सुरू असणाऱ्या गळतीला भेट देत या गळतीची भीषणता अधिकाऱ्यांकडून समजावून घेतली. यावेळी सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचं नियोजन आखत दूधगंगा धरणाची गळती वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. पाहणीनंतर धरण परिसर दुर्लक्षित राहिल्याची खंत त्यांनी व्यक्त
गळती काढण्याचं महत्त्वाचं आहेच आहे आणि इंजिनियर साहेबांचं, सुप्रिटेंडेंट इंजिनियरचं म्हणणं आहे की त्या धरणाला काही धोका नाही आहे त्यांच्या तज्ज्ञ समितीच्या रिपोर्टप्रमाणे, परंतु गळती काढलीच पाहिजे, त्यात काही प्रश्न नाही. आणि ती आता मला वाटतं 15 दिवसाच्या आत, 15 जानेवारीपर्यंत संक्रांत झाल्या ते सुरू करतील.
Bite झाल्यावरती मी त्यांना
आणि किती वर्ष चालणार म्हणतायत? कुठं या की इकडं. 2 वर्ष हे काम चालणार आणि 2 वर्षात आज जी आपल्याला इथं सगळी गळती दिसते ती पूर्णपणे 99% बंद करण्याचा त्यांचा प्रयत्न राहील.
खरं तर गळती जी आहे ती वाढली या संदर्भात माहिती घेतली.
पण एवढी गळती ही वाढलेली आहे, दुर्लक्ष कुठेतरी झालं म्हणायचं, कारण हे गळतीचे प्रमाण जवळपास 4 ते 5 पट जास्त आहे.
हळूहळू अलीकडच्या काळात निश्चितच दुर्लक्ष झाल्यामुळे ही परिस्थिती आली आहे आणि आता ह्या परिस्थितीतनं आपल्याला बाहेर पडायचं आहे. ऊस असं एक पीक आहे की ज्याला सगळ्यात जास्त पाणी लागतं हे खरं आहे, पण इथल्या आपली शेतकऱ्यांची परंपरा आणि शेतीची परंपरा जी आहे ती ऊस करण्याचीच आहे आणि त्यासाठी जे पाणी लागतं ते आता मिळतंच आहे आपल्याला, परंतु भविष्यामध्ये इतर पिकंसुद्धा घेणं उचित होणार आहे, यात काही शंका नाही.
गोकुळचे संचालक RK More यांनी कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटक राज्याला वरदायिनी ठरलेल्या दूधगंगा धरणावर जलसंपदा विभागाचे कार्यालय आणि सक्षम अधिकारी नाहीत, त्यामुळं धरण सुरक्षिततेला धोका असल्याचं स्पष्ट केलं.
झाले पण तातडीने एखादं पाणी बंद करावं लागतं किंवा काय, अशा वेळी सुद्धा कुणाचाही इथं पत्ता नसतोय. धरणावर कुठल्याही पद्धतीचे एक अभियंता तेवढा शिल्लक बिचारा बसलेला असतोय आणि त्याला काही करता येत नाही संध्याकाळच्या वेळेत याच्यात. त्यामुळं एक जबाबदार अधिकारी आणि त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी मंजूर इथं ऑफिस आहे, पण या ठिकाणी ती लोक कार्यरत असणं गरजेचं आहे आणि ती व्हायसाठी आम्ही प्रयत्न केला आहे. माननीय छत्रपती शाहू महाराज साहेब, आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्याकडे याच्या अगोदरसुद्धा आम्ही तक्रारी केलेल्या आहेत.
दूधगंगा धरण सुरक्षिततेबरोबर धरणाच्या गळतीकडे शासनाचे दुर्लक्ष आहे. आमची भीतीचा गोळा उशाला ठेवून झोपल्याची अवस्था आहे. त्यामुळे गळतीचं काम 2 वर्षाऐवजी एका वर्षात पूर्ण करण्याची गरज माजी आमदार के.पी. पाटील यांनी व्यक्त केली.
गेले अनेक वर्ष यक्ष प्रश्न आहे. सुरुवातीला माझ्या कारकिर्दीपासून या गळतीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि सरकारचं त्या काळामध्ये सुद्धा मी लक्ष वेधलं होतं. एक तज्ज्ञ समिती येऊन पाहणीसुद्धा केली होती, परंतु दुर्दैवानं ते गळतं काढलं गेलं नाही. तात्पुरती मलमपट्टी करून गळतं काढल्याचा देखावा केला गेला आणि गळती दिवसेंदिवस वाढत आहे. आता गळतीचं प्रमाण जर बघितलं तर भयावह परिस्थिती आहे. आम्ही सगळे खालचे लोक भीतीनं ग्रस्त झालेलो आहोत आणि हे धरण ही या जिल्ह्याची वरदायिनी आहे. कर्नाटकमधले काही विभाग या धरणावर, पाण्यावर, सिंचनावर अवलंबून आहेत, उद्योगधंदे अवलंबून आहेत आणि म्हणून हे धरण सुरक्षित ठेवणं, सुरक्षित राखणं आणि सुरक्षित करणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे.
यावेळी माजी आमदार के.पी. पाटील, गोकुळचे संचालक आर.के. मोरे, अभिजित तायशेटे, सुधाकर साळोखे, काँग्रेसचे राधानगरी तालुका अध्यक्ष हिंदुराव चौगुले, गोकुळचे माजी संचालक P.D. Dhundre, Ramesh Bachate, DS. Patil, Sanjay Malkar, Chandrakant Chougule, Sandeep Patil, Bhikaji Ekal, Sanjay Kamble, अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता अशोक पवार, प्रवीण पारकर, शाखा अभियंता नितीन भोजकर, शाखा अभियंता सूरज बरगाले यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.